Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे ओल्या बोंबिलांचा स्वादिष्ट रस्सा आणि ओले बोंबील साफ कसे करायचे ते पण आपण बघणार आहे. चला तर मग साहित्य आणि कृती बघू.
सर्वात अगोदर आपण घेतलेले आहे अर्धा किलो ओले बोंबील. तुम्ही बघू शकता एकदम ताजे बोंबील आहेत हे. ताजे बोंबीलच बघून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण ताज्या बोंबिलांच्या रश्श्याला खूपच छान चव येते एकदम. आता आपण हे बोंबील साफ करून घेऊ व्यवस्थित.
दोन प्रकारे आपण बोंबील साफ करण्याची पद्धत बघणार आहे फ्रेंड्स. इथे आपण बोंबील घेतलेला आहे साफ करण्यासाठी. तुम्ही बघू शकता बोंबिलांना पंख असतात, ते आपण हाताने काढून घेऊ. हे निघतात लगेच हाताने, नरम असतात. या पद्धतीनेच काढून घ्यायचे फ्रेंड्स.
बोंबील साफ करण्याची एकदम सोपी पद्धत आपण बघणार आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आपल्याला सर्व पंख काढून घ्यायचे आहे बोंबिलांचे. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज, आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. तुम्ही बघू शकता आपण सर्व पंख काढून घेतलेली आहे बोंबिलांची. आता आपण जे बोंबिलांचं डोकं आहे ते सुरीने कट करून घेऊ. या पद्धतीने आपल्याला डोकं कट करून घ्यायचं आहे आणि पोटातली घाण पण त्यासोबतच निघून जाते फ्रेंड्स. आता आपण मागचा भाग पण कट करून घेऊ. तुम्ही बघू शकता बोंबील आपला छान असा साफ झालेला आहे. आता आपण बोंबिलाचे तुकडे करून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे बोंबिलांचे तुकडे करू शकता. तुम्हाला फ्राय करायचे असेल तर थोडे मोठेच ठेवा आणि रसा बनवायचा असेल तर थोडे मीडियम कट करायचे या पद्धतीने. आता आपण दुसऱ्या प्रकारे बोंबील साफ कसे करायचे ते बघू. तुम्ही बघू शकता आपण एक छोटी कैची घेतलेली आहे आणि कैचीने पंख कट करून घेतलेले आहेत या पद्धतीने. तुम्हाला हाताने काढायला अवघड वाटत असेल तर तुम्ही छोटी कैची घेऊन बोंबिलाचे पंख कट करून घेऊ शकता. पटपट होतात हे पण. असे कट करून घ्यायचे.
पावसाळ्यामध्ये ओले बोंबील भरपूर प्रमाणात मिळतात फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा. बोंबिलांचा रस्सा खूपच छान लागतो. तुम्ही बघू शकता आपण छान असे पंख बोंबिलांचे कट करून घेतलेले आहे. आता आपण बोंबिलांचं डोकं पण कट करून घेऊ.
तुम्ही बघू शकता बोंबिलांचं डोकं पण आपण कट करून घेतलेलं आहे. इथे छान असं आपलं बोंबील साफ झालेलं आहे.
याच पद्धतीने आपण सर्व बोंबील साफ करून घेतलेले आहे फ्रेंड्स आणि 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण बोंबील मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी आपण अर्धा छोटा लिंबू पिळून घेऊ आणि अर्धा चम्मच मीठ घालून घेऊ.
त्यासोबतच पाव चम्मच हळद पण घालून घेऊ आणि हे सर्व साहित्य बोंबिलांना आपण व्यवस्थित लावून घेऊ हाताने मिक्स करून.
तुम्ही बघू शकता बोंबिलांना आपण सर्व साहित्य छान असं लावून घेतलेलं आहे. आता आपण बोंबील असेच ठेवून देऊ, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार करण्यासाठी आपण घेतलेली आहे मूठभर कोथिंबीर, एक हिरवी मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, एक टोमॅटो आपण उभा चिरून घेतला आहे आणि अर्धी अर्धी वाटी सुकं खोबरं आपण किसून घेतलेलं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक कट करून घेतलेला आहे.
हे सर्व साहित्य आपल्याला भाजायचं नाही आहे फ्रेंड्स, असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे कच्चं, यामुळे छान रशाला चव येते. तुम्ही बघू शकता आपण मिक्सरमधून छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण गॅस ऑन करून कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे ते आपण घालून घेऊ आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेऊ. मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे फ्रेंड्स, कारण आपण सर्व साहित्य कच्चंच वाटलेलं आहे.
3-4 मिनटं वाटण परतल्यानंतर आपण अर्धा चम्मच मिक्स मसाला घालून घेतलेला आहे. एक पाऊण चम्मच आपण कश्मीरी मिरची पावडर घातलेला आहे आणि पाऊण चम्मच आपण गरम मसाला घालून घेऊ. त्यासोबतच आपण पाव चम्मच हळद घालून घेऊ. आता हे सर्व मसाले आपण छान परतवून घेऊ तेल सुटेपर्यंत. इथे आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे मसाले परतत असताना. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून आपण ते पण मसाल्यामध्ये घालून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला लागलेला असतो, तो पण आपण पाणी घालून मसाल्यामध्ये घालून घेतलेला आहे. मसाला आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण 3-4 मिनिटांसाठी मसाल्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता आपण झाकण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. एकदम छान असा आपला मसाला परतलेला आहे. आता आपण यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेऊ. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता फ्रेंड्स, तुम्हाला किती रसा हवा आहे तेवढं. इथे मी 2 ग्लास पाणी घालत आहे.
मिक्स करून घेऊ व्यवस्थित आपण आता रस्सा हा आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि छान असा आता आपला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे आपल्याला एक 7-8 मिनटं. रस्सा चांगला उकळून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये 2 कोकमाचे तुकडे घालून घेत आहे फ्रेंड्स. तुम्ही चिंचेचा कोळ पण घालू शकता 1 ते 2 चम्मच. तुम्ही बघू शकता रस्सा छान असा उकळलेला आहे आपला. आता 6 ते 7 मिनटं आपण छान उकळवून घेतलेला आहे रस्सा. आता आपण यामध्ये बोंबील सोडून घेऊ. रस्सा उकळून झाल्यानंतरच आपल्याला बोंबील सोडायचे आहे फ्रेंड्स.
यामध्ये आपण आता एक एक बोंबील व्यवस्थित असे सर्व बाजूंनी सोडून घेऊ. जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असतील फ्रेंड्स, बोंबील कसे बनवायचे, त्यांना वाटलं असेल की रसा अगोदरच बोंबील का घातले नाही, पण बोंबील जर आपण अगोदर घातले असते तर बोंबील पूर्ण चुरा झाले असते, कारण बोंबील खूप नरम असतात. आता रशामध्ये बोंबील घातल्यानंतर पण आपल्याला 4 ते 5 मिनिटच लो फ्लेमवर उकळवून घ्यायचे आहे. जास्त वेळ शिजवायचे नाही, नाहीतर पूर्ण असं चिकट होऊन जाईल आणि बोंबील पूर्ण चुरा होतील. इथे आपण सर्व बोंबील रशामध्ये घालून घेतलेले आहे फ्रेंड्स. आता आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं बोंबील शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आपल्याला बोंबील शिजवत असताना. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले बोंबील पण शिजलेले आहे आणि रसा पण एकदम छान असा तयार झालेला आहे. तर्री पण एकदम छान आलेली आहे रशाला आणि चवीला तर खूपच छान लागतो फ्रेंड्स हा बोंबिलांचा रसा. आता आपण वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊ. फ्रेंड्स, इथं आपला बोंबिलांचा रसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज, आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.